प्रेमाचा अंत. आज कॉलेजचा पहिला दिवस. मयुरीला जायला थोडा उशीरच झाला होता, पण तरीही तिने रिक्षा पकडली आणि सरळ कॉलेज गाठलं. आज ती दुसऱ्यांदा तिथे आली होती. एकदा ॲडमिशनच्या वेळी ती आली होती तेव्हा इतकी वर्दळ नव्हती, पण आता मात्र पूर्ण कॉलेज मुलामुलींनी गजबजलेलं होतं. तिच्या पोटात भीतीचा गोळा आला होता, कारण आधी ज्युनियर कॉलेजला असताना इतकं काही वाटलं नव्हतं, पण इथं आल्यावर मात्र मुलांचे घोळके बघून ती घाबरली होती. स्वतःला सावरत ती कशीबशी वर्गात शिरली. वर्ग भरलेला होता. शिक्षक वर्गावर आलेले होते. May I come in sir? ती वर्गाच्या बाहेरूनच म्हणाली. Yes, come in. Mayuri वर्गात आली. जाऊन एका रिकाम्या बेंचवर बसली. नवीनच चेहरे दिसत होते. कोणी तिच्याकडे पाहिलं तर थोडं हसून ती पुन्हा दुसरीकडे बघायची. पहिला दिवस असा तसा घाबरत लाजत थोडाफार ओळखी करून पुढे ढकलला. दुसऱ्या दिवशी ती थोडी का होईना सावरली होती. आता मुलींच्या घोळक्यात शिरून मैत्री करू लागली. मुलांसोबत मात्र बोलायचं तिचं धाडस होईना. कॅन्टीनमध्ये बसलेली असताना त्या दिवशी तिला समोरच्या बेंचवर एक मुलगा दिसला. दिसायला साऊथच्या हिरोसारखी त्याची छबी, बॉडी, हाईट अगदी परफेक्ट. तिला तो मनापासून आवडला होता. मैत्रिणीकडून तिला त्याचं नाव समजलं. त्याचं नाव होतं समर. तो कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला. गडगंज संपत्ती असणाऱ्या एका बिल्डरचा तो मुलगा असल्यामुळे त्याचा रुबाब कॉलेजमध्ये थोडा जास्तच होता. तशी त्याची वागणूक एका गुंड मवाल्यासारखी, पण कोणालाही कसलीही मदत करण्यासाठी तो नेहमीच तत्पर असायचा. त्याला पैशाची घमेंड अजिबात नव्हती, पण तरी त्याचा रागीट स्वभाव असल्यानं कोणीही त्याच्याशी जास्त जवळीक साधत नसे किंवा मैत्रीही करत नसे. एके दिवशी मयुरी कॉलेजच्या गेटमधून आत शिरली तर तिथे असणाऱ्या मुलांच्या घोळक्यातून कोणीतरी मयुरीवर घाणेरडी कॉमेंट पास केली. तिच्या डोळ्यातून टचकन पाणी आलं, पण पुढच्या क्षणी त्या घोळक्यात असणाऱ्या त्या मुलाला कोणीतरी बाहेर खेचून कानाखाली लावली. कानाखाली मारणारा दुसरा तिसरा कोणी नसून समर होता हे तिनं पाहिलं आणि ती त्या दिवसापासून त्याच्यावर मनापासून प्रेम करू लागली. पण त्याला हे सांगायची तिची हिंमत होईना. ती एक दिवस स्वतःहून समरजवळ गेली आणि त्याला thanks म्हणाली. तो मनापासून हसला. आज तिने पहिल्यांदा त्याला हसताना पाहिलं. मग ती स्वतःहूनच हात पुढे करून म्हणाली, फ्रेंड्स. तसा त्यानेही हात पुढे केला. हेच झालेले फ्रेंडशिपचं नातं मयुरीला पुढे न्यायचं होतं. त्यामुळे ती सतत समरसोबत बोलायला बघायची आणि हे समरच्या नजरेतून चुकलं नव्हतं. त्याने एक दिवस मयुरीला बोलावलं आणि म्हणाला, मयुरी, मला माहिती आहे की तू माझ्यावर प्रेम करायला लागली आहेस, पण हा बावळटपणा सोडून दे. हो, या कॉलेजमध्ये काय पण अशा अनेक मुली आहेत ज्या माझ्यावर प्रेम करतात आणि मी त्यांनाही हेच सांगतो जे तुला आत्ता सांगतोय.
हे बघ, आजपर्यंत मी कित्येक जणांची मदत केली आहे आणि ती करताना मी खूप लोकांशी वाईटपणा करून घेतलाय. त्यामुळे आज ना उद्या कोणीही मला काहीही करू शकतो, अगदी काहीही, आणि मला त्याची अजिबात चिंता नाही बरं का. पण तू माझ्यावर जीव लावून बसू नकोस, कारण खूप त्रास होईल तुला. पण तरीही मयुरी हट्टावर बसली. म्हणाली, असू दे, मला चालेल. तू मला कितीही नाही म्हणालास ना तरी मी शेवटपर्यंत तुझ्यावरच प्रेम करेन. तुझ्यासारख्या मुलावर प्रेम केल्याचं मला समाधान मिळेल. खरंच तू खूप चांगला आहेस. पण माणसाने इतकंही चांगलं असू नये की लोक त्याचा गैरफायदा घेतील. उद्या जर का तुला गरज असेल तेव्हा यांच्यापैकी कोणीही तुला मदत करणार नाही. शेवटी प्रत्येकजण आपापला स्वार्थ बघत असतो. म्हणतात ना, छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे पण शेजारच्या घरात, अशी या समाजाची स्थिती आहे. त्यावर समर म्हणाला, मला माहिती आहे, पण मी त्यांच्यासारखं नाही वागू शकत ना. मला असं मनापासून वाटतं की आपण जिथे जन्माला आलोय ना त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो आणि म्हणून मी हे सगळं मनापासून करतोय. तसाच तो लेक्चरला जायला निघाला. ती त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघतच राहिली. पुढे बरेच दिवस गेले. एके दिवशी मयुरी कॉलेजमध्ये यायला थोडी लेट झाली, पण आल्यावर बघते तर काय, कॉलेजच्या ग्राउंडमध्ये प्रचंड मुलं मुली गोळा झाली होती. वाटलं कुणाची तरी मारामारी झाली असावी किंवा असेल काहीतरी, म्हणून ती अजून जवळ घोळक्यात आत शिरली आणि समोरचं दृश्य पाहून तिला धक्काच बसला. ज्या गोष्टीची भीती होती तेच झालं होतं. समर खाली जमिनीवर रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडला होता. पोलिसांची व्हॅन आली होती, चौकशी सुरू होती. कोणी चार पाच गुंडांनी येऊन समरला गोळ्या घातल्या होत्या आणि ते पळाले होते. त्यांनी तोंडाला मास्क लावले होते, त्यामुळे त्यांना कोणी ओळखूच शकलं नाही. इकडे मात्र मयुरी जाऊन एका कोपऱ्यात रडत बसली होती. मित्रांनो, असं आहे ना की आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतो ती व्यक्ती आपली होतेच असं नाही, पण जगण्यासाठी.